विद्यार्थी मित्रांनो, इंगोले सरांनी सांगितलं केवळ पाच मिनिट बोलायचं. पाच मिनिट बोलायचं की एक घंटा बोलायचं? मी तुम्हाला विचारतोय. जर तुम्ही बोलले तर एक घंटा बोलेल, तुम्ही जर शांत राहिले तर दोनच मिनिट बोलतो. तुमच्यासाठी कार्यक्रम आयोजित आहे, त्यामुळे कोणीही बोलणार नाही, तुम्हाला आज्ञा करतो, कृपया शांत राहा, तुमच्यासाठी कार्यक्रम आहे. राष्ट्ररत्न, शिक्षण महर्षी, कृषी महर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा एकशे पंचवीसावा जयंती उत्सव आपण साजरा करतोय. त्यांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सन्मान्य गवळी सर यांच्या सुपीक डोक्यातून जी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, अतिशय चांगला कार्यक्रम, त्यांचा मी मनसे आभार मानतो. तसेच इंगोले सरांचा सुद्धा आभार मानतो. तुमचं बोलणं चालू झालेलं आहे पूर्ण, आणि सध्या पोची सरांनी सांगितल्याप्रमाणे हे संस्थेचा आदेश आहे आणि ती कारवाई सन्मान्य गवळी सरांनी केलेली आहे. असो, कार्यक्रम चांगला आहे, तुमच्यासाठी आहे, त्यामुळे तुम्ही शांत बसावे. आजचा विषय आहे मी वाचलेले पुस्तक व त्यामधील मानवी मूल्ये. मराठीमध्ये एक म्हण आहे, वाचाल तर वाचाल. तुम्ही जर वाचन केलं तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येतील, जे काही चढउतार येतील, त्यामधून त्या समस्येचं निवारण आणि आपण मार्ग काढून आपलं जीवन यशस्वी होईल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो मुद्दा आहे मी वाचलेले पुस्तक व त्यातील मानवी मूल्ये याकडे मी वळतो. बरीचशी पुस्तकं माझ्या वाचण्यामध्ये आलेले आहे. सर्व पुस्तकाचं अवलोकन या विषयाला अनुसरून इथं करता येणार नाही, परंतु काही निवडक पुस्तक त्यांचं अवलोकन या विषयाला अनुसरून मी करतो. डी एडला असताना एक कादंबरी वाचली मी, कोल्हाट्याचं पोर. कदाचित काही विद्यार्थ्यांना माहीत असेल नसेल, कोल्हाट्याचं पोर, त्याचे लेखक किशोर शांताबाई काळे. विद्यार्थी मित्रांनो, या लेखकांच्या नावाचा जर तुम्ही विचार केला तर हे नाव कसं आहे, किशोर शांताबाई काळे. किशोर काळे सुप्रसिद्ध साहित्यिक, आज ते आपल्या ह्यात नाहीत, त्यांना मी आदरांजली अर्पण करतो. किशोर शांताबाई काळे त्यांनी आपल्या आईचं नाव दिलेलं आहे. कोल्हाटी समाजातील एक उत्कृष्ट, हुशार, बुद्धिमान मुलगा असंख्य समस्या त्याच्या जीवनामध्ये जन्मदापासून तर जीवनामध्ये यशस्वी होईपर्यंत असंख्य समस्या, परंतु या संपूर्ण समस्येवर तोड काढून तो कोल्हाटी समाजातील पहिला M B B S doctor होतोय. परंतु किती समस्येला तो तोड देतो, तो कोणत्या समाजातून आला, ही जेव्हा कादंबरी त्याने स्वतः त्यांचं आत्मचरित्र आहे ते किशोर शांताबाई काळे यांचं कोलाट्याचं पोर, अतिशय सुंदर कादंबरी आहे. त्यांनी पूर्ण आत्मचरित्र त्यामध्ये लिहिलेलं आहे. सांगायचा मुद्दा असा की जो समाज आहे त्या समाजाला अज्ञान, अंधश्रद्धा अशा समस्येने ग्रासलेले आहे, परंतु या सर्व याच्यावर मात करून या कोल्हाटी समाजाला एक आदर्श म्हणून किशोर काळे यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं आणि त्यांनी त्या समाजातील पहिले डॉक्टर होऊन दाखवलं. सांगायचा मुद्दा असा की समाज कोणताही असो, त्यामधून त्यांनी एक त्या समाजासमोर आदर्श ठेवला आणि जीवनातील संपूर्ण समस्येवर मात करून ते स्वतः डॉक्टर झाले. या पुस्तकामधून त्यांनी आपल्या समाजासाठी एक आदर्श ठेवला आणि प्रत्येक त्याच समाजासाठी नव्हे तर इतर समाजसुद्धा जे शिक्षणापासून वंचित आहे त्यांनी शिक्षण घेऊन मोठं कसं होऊ शकतो किंवा समाजासमोर समाजासमोर आदर्श कसा घेऊ शकतो, ठेवू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे. हे आहे कोल्हाट्याचं पोर या कादंबरीचं विवा मानवी मूल्य. त्यानंतर प्रबोधनकार के सी ठाकरे यांनी लिहिलेलं श्री संत गाडगे बाबा यांचं पुस्तक. सन्माननीय लेखक ठाकरे यांनी संत गाडगेबाबांचे बरेचसे पुस्तक आहे, परंतु या पुस्तकातून संत गाडगेबाबा यांचं तत्वज्ञान समाजाला समाजाच्या समोर ठेवलेलं आहे. या पुस्तकातून संत गाडगेबाबा काय होते, त्यांचं तत्वज्ञान काय होतं, विद्यार्थी मित्रांनो सांगायचा मुद्दा असा, संत गाडगेबाबा केवळ त्यांनी प्राथमिक शिक्षणही पूर्ण केलं नाही किंवा त्यांच्याकडे कोणतीही विद्यापीठाची डिग्री नव्हती, परंतु असा अडाणी माणूस सुद्धा एक समाजासाठी समाजसुधारक तत्वज्ञान म्हणून समोर येतोय. आज त्यांच्या कार्याची दखल घेऊन शासनाने त्यांच्या नावाने स्वच्छता अभियान चालू केलेले आहे. सांगायचा मुद्दा असा की शिक्षणा शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही किंवा संत गा गाडगेबाबांनी जो समाजासमोर आदर्श ठेवलेला आहे आणि समाजापासून त्यांनी आदर्श घेऊन कशा प्रकारे आपण आपल्या समाजाचा विकास करू शकतो किंवा आपल्या समाजाची उन्नती करू शकतो ते तत्वज्ञान संत गाडगेबाबा या पुस्तकातून प्रबोधनकार के सी ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख नावाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये संपादक मंडळ आहे. विविध लेखकांनी त्याच्यामध्ये आपले लेख लिहिलेले आहे. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन, प्राध्यापक भाऊ भालेराव आहे, प्राध्यापक रामू देवके आहेत, जी बी पोटे आहेत, रश्मी तमी रश्मीन काझी आहेत. तर या पुस्तकामधून भाऊसाहेबांचं अवलोकन करून त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन या संपादक मंडळाने ठेवलेलं आहे. आपण ज्यांचा जयंती उत्सव साजरा करतोय, एकशे पंचवीसावा जयंती उत्सव, या भगीरथाने शिक्षणाची गंगा आपल्या विदर्भामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये वाहून आणलेली आहे. संपूर्ण भाऊसाहेब यांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. त्यानंतर माझे अकरावी बारावीचे मराठीचे गुरु डॉक्टर सतीश तराळ यांनी अलीकडे जनमहर्षी हे एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामध्ये संत संत गाडगेबाबा यांच्यामधील अलौकिक विभूती कशा होत्या तर ते त्यांनी दाखवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा, जर आपण वाचन केलं तर निश्चितच तो त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये होऊ शकतो. आणि आज जे मीडिया किंवा मोबाईल मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे त्यापेक्षा जर तुम्ही पुस्तकांना जवळ केलं, पुस्तकाचं वाचन केलं तर निश्चित तुमच्या ज्या काही समस्या ह्या समस्येचं निवारण होईल. ग्रंथ हेच गुरु, त्यामुळे पुस्तक ग्रंथ हेच तुमचे गुरु राहतील. तर पुस्तकाचं वाचन हे करणे आजच्या काळाची गरज आहे, एवढंच मी सांगू शकतो. मला इथं आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचा धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.